नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पनवेल महानगरपालिकेअंतर्गत जी रिस्पॉन्स शीट आहे ऑनलाईन परीक्षांची घेण्यात आली होती, तर या रिस्पॉन्स शीट संदर्भात नवे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले असून या परिपत्रकामध्ये तुम्ही पाहू शकता की त्या 11 डिसेंबर दरम्यान ज्या ऑनलाईन परीक्षा झाल्या, तर या सर्व ऑनलाईन परीक्षांची जी रिस्पॉन्स शीट आहे ती दिनांक 18 डिसेंबर 2023 पासून सर्व कॅन्डिडेटच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली जातील. तर अशा प्रकारचं हे नवे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे आणि या परिपत्रकानुसार तुम्ही पाहू शकता की सदरच्या आक्षेपांसंदर्भात दिनांक 18 डिसेंबरपासून ते 25 डिसेंबरपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात येईल. आणि लक्षात घ्या की प्रत्येक आक्षेपानुसार तुम्हाला यामध्ये प्रत्येक प्रश्नाला येथे 100 रुपये शुल्क इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे की सर्व कॅन्डिडेटची जी रिस्पॉन्स शीट आहे म्हणजे निकाल जो आहे तो तात्पुरता निकाल दिनांक 18 डिसेंबर रोजी तुमच्या लॉग इनमध्ये प्रसिद्ध केला जाईल. तर अशा प्रकारे सर्व प्रकारच्या अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.